बांगलादेशात हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज नांदेडमध्ये हिंदू समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशातील अल्पसंख्याक असलेल्या हिंदूच्या मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले जात आहे. हिंदूवरील अत्याचार त्वरित थांबावे या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तसेच सकल हिंदू मराठा समाजातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, संत महंतासह पुरुष महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बांगलादेशात होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचाराच्या बाबतीत आम्ही हिंदू एक आहोत. केवळ बांगलादेशच नाही तर आता जगातल्या कुठल्याही देशामध्ये हिंदूला गृहीत धरल्या जाता कामा नये. हिंदू ज्या देशात राहतो तिथले कायदे पाळतो, तिथले नियम पाळतो. बांगलादेशातली उद्योगपती, महिला, युवा आणि कर्मचारी हे सगळे हिंदू आहेत. तिथल्या विद्यापीठाचा एक कुलगुरू हिंदू आहे म्हणून त्याच्या घरावर जर हमले झाले असतील तर बांगलादेशाची अवकात भारताच्या समोर काहीच नाही. आज आमचे विक्रम मिस्त्री नावाचे परराष्ट्र सचिव त्यांना भेटायला गेलेत. मोहम्मद युनुसला आम्ही दाखवून देऊ की तुम्ही जर अमेरिकेच्या इशाऱ्यावर भारताशी खेळ करण्याचा प्रयत्न कराल, अल्पसंख्याक हिंदूंच्या जीवावर उठाल, तर भारतातला हिंदू जर जागृत झाला तर इथला नेता हिंदू नेता म्हणून प्रसिद्ध आहे, त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी. तो घरात घुसेल देखील आणि तुम्हाला मारेल देखील. ज्या पाकिस्तानची अवकात नाही आता 10 वर्ष आली आमच्याकडे बघण्याची, तिथं बांगलादेशाची तर अवकातच नाही. त्याच्यामुळे बांगलादेशाने आपल्या अवकातीत राहिलं पाहिजे. ह्या दर्शवणारा हा देशभर होणारा आजच्या मानव अधिकार दिनानिमित्तचा हा मोर्चा बघून बांगलादेशाच्या राज्यकर्त्याला कळेल की हिंदू एकता काय आहे.